C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सिंदखेड राजा तालुक्यातील राहेरी परिसरात काल पुन्हा एकदा ढगफुटी सदृश पावसाने हजेरी लावत कहर केला. या भागातील अतिवृष्टीमुळे तूर, सोयाबीन, कापूस यासह प्रमुख खरीप पिके पाण्याखाली गेली असून अनेक शेतांमध्ये डोक्याएवढे पाणी साचले आहे. हिरव्या स्वप्नांचा चुराडा झालेल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतात उभे राहून हंबरडा फोडला. सरकार मायबाप पांडुरंगा, आता कठीण झालं, सोयाबीन पाण्यात गेलं, आम्ही कसं जगायचं, आत्महत्या करू का, असे हताश शब्द उच्चारत राहेरीचे शेतकरी समाधान गवई यांनी आपली व्यथा मांडली. सध्या अस्मानी संकटाची मालिका सुरू असून पावसाचे संकट कायमच आहे. त्यामुळे तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. राहेरी येथील अल्पभूधारक शेतकरी समाधान गवई यांनी शेतातच डोक्याएवढे पाणी साचलेल्या परिस्थितीत सोयाबीन शोधण्याचा प्रयत्न केला. आम्ही कसं जगावं, आत्महत्या करू का, असे ओरडून शेतकऱ्याने वास्तव मांडले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून सरकारने तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.
काय करा देवा. अरे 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 बाप्पो, अरे अरे अरे, हे सड ते सड गेली, कामातून गेली, कामातून गेली बाप्पो. अरे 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 अरे, तडेगाव शिवार है, अजून त्याला दिले आला का? कोण देव साहेब नाही आला रे बापा. अरे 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 अरे, कराव कस? अरे बीपीचा गुन्हा झाला सत्यनाश. अरे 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 पांडुरंगा, सरकार माय बाप हे. अरे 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 देवा देवा देवा, अजून तलाठी नाही, तहसीलदार नाही, पाहिलं कोणीच नाही. कसं कराव? आत्महत्या करू का काय करू रे? अरे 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 अरे, पहिलं खाल्लं उन्हीनं ना आता खाल्लं पाण्यानं, पहिलं खाल्लं उन्हीनं ना आता खाल्लं पाण्यानं, आता काय करा? अरे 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 अरे, कठीण झालं दादा, कठीण झालं. सरकार मायबाप.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.